वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पांचं आगमन होतंय तर आपण नेहमीप्रमाणेच मोदक बनवतोय, परंतु हे मोदक नेहमीसारखे नाही आहेत. याचं सारण आपण थोडं वेगळं केलेलं आहे. आज मी इथं मी saanjyache modak बनवत आहे. हे मोदक आतून एकदम सॉफ्ट असतात आणि वरून एकदम खुसखुशीत असतात. चव म्हणाल तर अप्रतिम लागते. सगळ्यांच्याच घरी पाच ते सात दिवस गणपती असतात किंवा दीड दिवसाचा असतो. प्रत्येक वेळेला प्रसादाला काय करावे हा प्रश्न असतो. त्यावेळेला असे वेगळ्या प्रकारचे मोदक बनवले तर चालू शकतात. तर नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतात हे मोदक, आतून सॉफ्ट आणि वरून अगदी खुसखुशीत. सुरुवातीला आपण मोदकाची पारी करणार आहोत. त्यासाठी मी एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथं गव्हाचं पीठ वापरलं तर चालू शकतो, परंतु आपल्याला अगदी खुसखुशीत मोदक बनवायचे आहेत, यासाठी मी मैद्याचा वापर करणार आहे. यामध्ये आपण पाव कपालाही कमी थोडासा रवा घालणार आहे. इथं साधारण छोटे चार चमचे आपण हा रवा घेतलेला आहे आणि रवाही चाळून घ्यायचा आहे. शिवाय यामध्ये चवीनुसार आपण मीठही घातलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. मी चार चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि अगदी कडकडीत आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. आणि हे मोहन सगळ्या पिठाला आपण चोळून घेणार आहोत छान. मोहन सगळ्या पिठाला इथपर्यंत चोळायचं की तुमच्या पिठाचा असा मुटका तयार झाला पाहिजे. आणि यामध्ये लागेल तसं आपण पाणी घालून पीठ घट्ट मळून घेणार आहोत. खूप जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, कारण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे थोडं सॉफ्ट मळायचं, म्हणजे रवा फुगायला थोडा वेळ मिळाला पाहिजे. आणि झाकून ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनिटासाठी. आता आपण सारणासाठी सांजा बनवतोय, तर त्यासाठी आपण तूप घेतलेलं आहे. यामध्ये साधारण मी छोटे चार चमचे तूप घातलेलं आहे, ते छान गरम करून घ्यायचं आहे. सांज्यासाठी आपण रवा घेतलेला आहे. इथं मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड किंवा बारीक दोन्ही घेऊ शकता. मी इथं जाड घेतलेला आहे, पण बारीक रव्याचाही सांजा खूप छान होतो. रवा एकदम लालसर होईपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. रवा आपला भाजून होतोय तोपर्यंत आपण रवा शिजण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती दूध आणि पाणी एकत्र करून गरम करत ठेवणार आहोत. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आपण दुसऱ्या गॅसवर हे उकळायला ठेवणार आहोत. पूर्वीचे लोक सांज्याची पोळी बनवायचे, त्याच पद्धतीनं आपण saanjyache modak बनवत आहोत. अतिशय टेस्टी, मऊसूद आणि वरून असे खुसखुशीत असे लागतात. रवा छान भाजल्यानंतर आपण जे दूध आणि पाणी उकळलं होतं ते आपण त्यामध्ये घालून छान शिजवून घेणार आहोत. अगदी सॉफ्ट असं शिजलं पाहिजे. प्रमाण बरोबर लक्षात ठेवा. अर्धा कप रव्यासाठी आपण एक अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध एवढं प्रमाण घेतलेलं आहे. हा सांजा बनवताना तुम्हाला जास्त तूप घालायची गरज नाही. कमी तुपामध्ये पण आपण हा सांजा बनवू शकतो. जास्त तूप घातलं तर बऱ्याचपैकी तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते किंवा तेलकट होऊ शकतात. त्यामुळे आतमध्ये आपण जे सांजा बनवतो त्यामध्ये तूप खूप जास्त वापरायचं नाही. कमी तुपामध्येच आपण हा सांजा बनवणार आहोत. या प्रमाणामध्ये रवा एकदम छान मऊ शिजून तयार होतो.
आणि दूध पाण्याचं मिश्रण एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं लागेल तसं आपण टाकून घेणार आहोत आणि छान हा रवा शिजवून घेणार आहोत. इथं मी अर्धा कपाला थोडीशी साखर कमी घातलेली आहे, पण तुम्ही अर्धा कप साखर घातली तरी चालू शकते. छान गोड शिरा छान लागतो, परंतु या गोडीचं प्रमाण प्रत्येकानं आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. प्रत्येक गोड पदार्थामध्ये मीठ घातले की चव छान अजून वाढते. आता आपण शिऱ्यामध्ये वरून तूप घालणार आहोत की जेणेकरून आपण ज्यावेळी मोदक खाऊ त्यावेळेला तोंडामध्ये आपल्याला एकदम छान असा सुवास तुपाचा लागला पाहिजे आणि टेस्टही खूप सुंदर लागते. आता झाकण ठेवून एक पाच मिनटं छान वाफ काढून घेणार आहोत. सांजा आपला छान शिजलेला आहे. आता आपण वरून थोडीशी वेलची पावडर घालणार आहोत. अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. यामध्ये जायफळ पावडर पण छान लागते. छान हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वापरलेला आहे. तुम्ही कोणतेही वापरू शकता. आणि आपण थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, कारण मग थोडेसे क्रंच आला की छान लागतं. आता थोडंसं आपण तूप घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि हे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये थोडे भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडासा क्रंच आला म्हणजे छान लागतं मध्ये मध्ये. शिवाय इथे मी थोडे बेदाणे घेतलेले आहेत, तेही आपण तुपामध्ये छान परतून घेणार आहोत आणि छान ते फुलून देणार आहोत आणि सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत आपल्या सांजामध्ये. आणि सगळे ड्रायफ्रूट्स आपण ह्या सांज्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण थोडासा सांजा ड्रायच केलेला आहे, कारण आपल्याला तो सारण म्हणून भरायचा आहे, त्यामुळे खूप जास्त तुपकट केलेला नाही. आपल्या सांज्याच्या मोदकांचा सांजा तयार झालेला आहे. तो आपण थंड करून घेणार आहोत साधारण दहा ते पंधरा मिनटं. आता आपलं पीठ मळून साधारण वीस ते पंचवीस मिनटं झालेलं आहे आणि सांजाही तयार करून गार झालेला आहे छान. तर आता आपण आपले मोदक वळायला घेणार आहोत. पीठ छान फुलून आलेलं आहे, रवाही छान फुललेला आहे, एकदम मऊसूद असं पीठ झालेलं आहे. आणि आता आपण हे थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे मग सॉफ्ट होतं एकसारखं. पीठ मळून झाल्यानंतर मी छोट्या छोट्या ह्याच्या पुरीसारख्या अशा पुऱ्या करण्यासाठी आपण असे लाट्या तयार करून घेणार आहोत गोल गोल. सुरुवातीला लाट्या करून घेतल्या की पटकन लाटता येतं आणि एकसारखे मोदक होतात, एकसारख्या लाट्या पडतात. आता आपण मोदकाची पारी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पोळपाटावर ह्या लाट्या लाटून घेणार आहोत. थोड्या खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाड नाही, अशा आपण लाटी तयार करून घेणार आहोत. थोडासा मैदा लावून लाट्या लाटून घेणार आहे. खूप जास्त मोठ्या करायच्या नाहीत आणि खूप जास्त छोट्याही नाही. साधारण वाटीच्या आकाराच्या आपण ह्या पुऱ्या करून ला घेणार आहोत. साधारण आपण तळहाता एवढी आपली लाटी बनवलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे सारण केलेलं आहे म्हणजे आपला सांजा बनवलेला आहे तो आपण त्यामध्ये भरणार आहोत. त्यामध्ये सांजा भरून जसा आपण नेहमीसारखा मोदक वळतो त्या पद्धतीने आपण याचा मोदक वळून घेणार आहोत. छान असा आपला मोदक वळून तयार झालेला आहे. खूप जास्त मोठा नाही, खूप जास्त छोटा नाही असा आपण मोदक बनवलेला आहे.
आपले मोदक वळून होत आहेत तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया. इथं सुरुवातीला आपण इथं पाचच मोदक वळून घेणार आहोत आणि ते तळणार आहोत आणि नंतर बाकीचे मोदक वळून घेणार आहोत. तेल आपलं छान गरम झाले, म्हणजे खूप जास्त कडकही करायचं नाही, मीडियमवरती आपण तेल गरम करायचं आणि कमी गॅसवरही आपण खुसखुशीत होईपर्यंत मोदक तळून घेणार आहोत. मोदक तळायला सोडताना नेहमी उलटे सोडायचे, म्हणजे काय होतं, जे दांडीकडचा बाज भाग असतो तो व्यवस्थित खुसखुशीत तळला जातो. तुम्ही उलट सरळ मोदक सोडले तर व्यवस्थित तळला जात नाही वरच्या दांडीकडचा भाग. यासाठी मोदक नेहमी तेलामध्ये सोडताना उलटा सोडावा, म्हणजे व्यवस्थित तळला जातो आणि खुसखुशीतही होतो. जेवढे मोदक वळले होते तेवढे आपण तळायला सोडलेले आहेत. आता हे कमी गॅसवरती आपण छान खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत. इथं मी एका साईडला मोदकही वळत आहे आणि दुसऱ्या साईडला मी मोदक तळूनही घेत आहे. एका वेळेला दोन्हीच कामं दोन्ही कामं करत आहे. इथं पाहू शकता गॅस अगदी अजिबात आपण मोठा केलेला नाही, मीडियम गॅसवरती खरपूस अगदी सोनेरी रंगावरती आपण मोदक तळून घेणार आहोत. पाहू शकता छान असा आपल्या मोदकांना कलर आलेला आहे. तर आता हे मोदक तळून झालेले आहे. saanjyache modak आपले तळ तयार झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. अगदी कमी गॅसवरती खुसखुशीत होईपर्यंत अगदी आपण तळून घेतलेले आहेत हे मोदक. मोदकांची पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीनं आपण सगळे मोदक तळून घेणार आहोत. आपण जे रव्याचं आणि मैद्याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे त्यामध्ये बरोबर एकवीस मोदक सहज होतात आणि छान खूप जास्त मोठे नाहीत, खूप जास्त मोठ छोटे नाहीत. आत्ता मी ज्या साईजमध्ये मोदक बनवलेत त्या साईजमध्ये साधारण एकवीस मोदक सहज होतात. तर नक्की कधीतरी तुम्ही ट्राय करून बघा या दहा दिवसामध्ये तुमच्या गणपती बाप्पासाठी हा प्रसाद अतिशय छान खुसखुशीत असा लागतो आणि आतून मऊ आणि वरून खुसखुशीत असा हा मोदक लागतो. मी अकरा मोदक बनवलेले आहेत, परंतु माझं सारण पण उरलेलं आहे आणि शिवाय त्याची पारीही उरलेली आहे. हे saanjyache modak तयार झालेले आहेत. तर आपण आपल्या बाप्पाला प्रसाद दाखवूया. सांज्याच्या मोदकांची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा मोदक मी फोडूनही दाखवते, किती छान वरून खुसखुशीत झालेला आहे, शिवाय आतून अगदी मऊसूत झालेला आहे. आतपर्यंत अगदी मोदक छान शिजलेला आहे, खुसखुशीत कुरकुरीत, वरून पारी अगदी कुरकुरीत झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.